दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. तर मस्त त्या दिवशी आपण दिव्यांची अशी पूजा करतो. तर मी सुद्धा इथे मस्त समई, पंत्या, निरांजन त्या सगळ्यांची अशी पूजा करून घेतली आहे आणि हे कणकेचे दिवेसुद्धा तयार करून घेतलेत आणि मस्त उर्वीची सुद्धा आज मी इथे पूजा करून घेतली आहे. तर कणकेचे दिवे मी कसे बनवले तिथून आपण आजचा ब्लॉग सुरुवात करूया. तर इथे मस्त मी कणिक घेतलं आणि गूळ भिजवून घेतले कोमट पाण्यात. त्यामध्ये थोडं जायफळ पावडर आणि मीठ घालून असं कणिक मळून घेतले. तर हे 10 मिनटासाठी ठेवलं होतं आणि त्यानंतर मी इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेते आणि मस्त असे त्याचे दिवे तयार करून घेते. इथे मी 7 दिवे तयार करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी छान दिवे तयार करून घेतले आहेत. तर इथे मी 6 अशा प्रकारचे दिवे तयार करून घेणार आहे आणि एक मध्यभागी वेगळा दिवा तयार करणार आहे फुलाच्या आकाराचा. तर मी किचनमध्ये काम करते म्हटलं उर्वीची लुडबुड झालीच पाहिजे. तर उर्वी सगळ्या ट्रॉल्या ओपन करून त्यातली भांडी सगळी बाहेर काढते, तिचं चालूच आहे. तर इकडे मी दिवे तयार करते. एक दिवा मी असा मोदकाला जशी आपण पारी करतो ना तशा प्रकारे केला आहे आणि त्याच्या कडा अशा कैचीने कट करून घेते, त्याला फुलाचा आकार द्यायचे. तर हे बघा कशा प्रकारे मी त्याला फोल्ड करून घेते. तर असं फूल तयार करून घेतलं आहे त्या पारीचा आणि त्याच्या खाली मी अजून एक पिठाचा गोळा तयार करून मध्यभागी असं प्रेस करणार आहे, म्हणजे हा दिवासुद्धा छान तयार होईल. हे बघा, हे छान दिवे तयार झाले, 7 दिवे तयार केले. तर इकडे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवते आहे आणि झाकण ठेवून ह्याला 10 मिनिटासाठी मी स्टीम करून घेते आहे. तर इकडे पुरीचं मी पीठ तयार करून घेते. आज छोलेपुरीचा बेत आहे. तर इकडे कुकर लावले डाळ आणि छोलेला. तर इकडे पीठसुद्धा भिजवून घेतलं आहे आणि हे 10 मिनिटानंतर कणकेचे दिवे बघा छान तयार झालेले आहेत. तर हे थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर हा दिवा बघा खूप छान तयार झाले आहे, अजिबात हाताला चिकटतसुद्धा नाही आहेत, मस्त दिवे असे तयार झालेत. तर आता जेवणाची तयारी करते, कारण संध्याकाळी दीप अमावस्या करायची आहे, म्हणून आज जेवणसुद्धा लवकर करून घेते. तर इकडे छोले आणि डाळ उकडून घेतली होती, तर त्यांनासुद्धा आता मस्त फोडणी देते आहे. तरी माझी तयारी अशी चालूच राहणार आहे. तुम्ही काय काय केलं दीप अमावस्येला ते मला सांगा. तर इकडे मी आता मस्त छोले करते, त्यासोबत पुरी करणार आहे. गोडाचा पदार्थ म्हणून हे कणकेचे दिवे आपण नैवेद्य म्हणून सुद्धा खाऊ शकतो. त्यामध्ये गूळ आणि जायफळ वगैरे मी घातले, त्यामुळे वेगळं असं गोडाचा पदार्थ तयार करत नाही आहे. आणि मस्त आज आळूवडीसुद्धा बनवणार आहे.
तर आळूवडी बनवायची तर हॉलमध्ये आले तर उर्वी मस्त खेळण्यात रंगली आहे. तिला मॅट अंथरून दिली होती आणि खेळणी काढून दिली होती, छान खेळती आहे ती. आणि मी इकडे तोपर्यंत ही आळूवडीची पानं आहेत ना ती कट करून घेते. बाबा गावावरून आले होते रविवारी, त्यावेळेस ते घेऊन आले खेकडी, थोडं किसलेलं खोबरं आणि ही अळूवडीची पानं घेऊन आलेत. तर आता आळूवड्यांसाठी मी हे पीठ तयार करून घेते. त्यामध्ये मी बेसन आणि थोडं तांदळाचं पीठ घालते, ज्याने कुरकुरीतपणा येतं. आणि मी चिंच आणि गूळ घालते. चिंच आणि गूळ भिजत घातलं होतं तर त्याचं पाणी घातलं आणि हे सगळे मसालेसुद्धा घालून घेतलेत. त्यामध्ये थोडं तीळ, खसखस आणि जिरा आणि धना पावडरसुद्धा घालून मस्त हे पीठ तयार करून घेते. हे बघा छान पीठ असं तयार झालं आहे. तर आता पानांना लावूनसुद्धा घेते. आळूवड्या करते छान अशा, आता पानांना मस्त लावून घेते. तुम्ही पण अशा प्रकारेच वड्या करता का मला सांगा कमेंट्समध्ये. त्यात अजून काय काय घालता? आमच्या आई ह्यामध्ये ओलं खोबरं आणि जिऱ्याचं वाटण घालतात माझ्या सासूबाई. खूप छान लागतात त्या वड्या, पण मी चिंच गूळ घातली आहे. आणि माझ्या माहेरी माझी मम्मी वाटण टाकते, कांदा खोबऱ्याचं वाटण, त्यासुद्धा वड्या छान होतात. आणि भिजवलेली जी चणा डाळ असते ना ती घालून त्या म्हणजे बेसनाच्या जागी भिजवलेली चणा डाळ वाटून घ्यायची, मस्त होतात त्याच्या वड्या. अनेक प्रकारच्या आपण करू शकतो, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. तरी मी आता फोल्ड करून घेते. तर सगळ्या वड्यांचे मी रोल तयार करून घेतलेत आणि इकडे पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, जे दिव्यांसाठी घेतलं होतं तेच, आणि त्यामध्ये आता स्टीम करून घेते 15-20 मिनिटासाठी. तर इकडे मस्त सगळे दिवे, समई, पंत्या मस्त स्वच्छ करून घेतले आहेत. आणि इकडे पूजासुद्धा माझी झाली आहे, संध्याकाळ झाली आहे. तरी ते चौरंग मांडून घेतलं आहे आणि हे असे फुलांची माळ लावून घेतले. तर इकडे मी आता पूजेची तयारी करते. चौरंगाखाली एक स्वस्तिक काढून घेते आणि मस्त दिवे लावून त्यानंतर मी रांगोळीसुद्धा काढणार आहे. तर चौरंगावरती दिवे तर लावायचेच आहेत, पण त्याच्या आधी मी ते तांदूळ टाकते आहे, तांदूळ ठेवते आहे. तर प्रत्येक समईच्या खाली असे तांदूळ ठेवणार आहे मी. असे 4 समई आहेत माझ्याकडे आणि 2 निरांजन आहेत, तर ते सुद्धा लावून घेतले आहेत. आणि हे बघा ही फुलं अशी सगळ्या समईच्या बाजूने लावून घेते, छान दिसतं, एक वेगळंच वाईब येतं, मस्त वाटतं असं. तर इथे माझ्या मांडणी सगळी झालेली आहे पूजेची आणि आता मस्त पूजा करून घेते. देवघरात तर पूजा झालेलीच आहे. तर याच्या खालीसुद्धा सगळ्या समया अशा पेटवून घेते, प्रज्वलित करते, दीप प्रज्वलित करते. तर मस्त आम्ही दोघी छान तयार झालो. मी सुद्धा साडी नेसून तयार झाली आणि उर्वीने सुद्धा छान फ्रॉक घातला आहे. तर असं सगळे दिवे लावून घेते आहे, खूप छान वाटतं.
प्रसन्न वाटतं अशी देव घरात वगैरे पूजा झाली की. तर आता दिव्यांची पूजा अशी आरास झाली ना की त्यानंतर आपल्याला पुन्हा जेवणाची तयारी करायची आहे. पुऱ्या तळून घ्यायच्यात, पुऱ्या करायच्यात आणि आळूवडी तळून घ्यायची. तर हे बघ, मी कणकेचे दिवे बनवले होते, तर त्यांना अशा एका प्लेटमध्ये ठेवून मग साईडने अशी फुलं लावून अशी त्याच कणकेच्या दिवांनी ह्या दिव्यांना मी अशी ओवाळून घेते आणि नमस्कार करते. छान वाटतात कणकेचे दिवे पण खूप छान तयार झाले आहेत. तर इकडे माझी पूजा चालूच आहे. खूप प्रसन्न वाटतं घरी. आणि लाईट वगैरे बंद केली ना की त्या अंधारात हा दिव्यांचा प्रकाश अजून प्रकाश देतो, त्यामुळे खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तर इकडे उर्वी आणि उर्वीच्या पप्पांची सुद्धा पूजा चालू आहे. <laughs> उर्वीला देवबाप्पा म्हटलं की खूप आवडतं. आता तिला बऱ्यापैकी समजायला लागलं आहे. तर इकडे ती मस्त टाळ्या वगैरे वाजवते. तर हे बघा कसं वाटतंय तुम्हाला आजची आपली दीप अमावस्येची दीपपूजा, देवांची पूजा. छान प्रसन्न असं वाटतंय, खूप छान वेगळाच असा प्रकाश देतात ते. तर आपली पूजा झाली, आता मी उर्वीची सुद्धा पूजा करून घेणार आहे.
कोठी ब्रह्मा हत्या हरती करिता दंडवता.
दे मम्माला लाव, लाव मम्माला
कोठी ब्रह्मा हत्या हरती करिता दंडवता.
लाव.
लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायता. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायता.
बस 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 बच्चू बस, हे बघ ये
नकळे अगम निगमासी. गुरुभजनाचा महिमा नकळे अगम निगमासी.
बाबू टाळ्या वाजव.
धन्य धन्य सुरवरा विमान
हा, बस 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 बसा इथे.
पुऱ्या करून घेते, खूप उशीर झाला. तर आता मस्त पुऱ्या करून घेते. आणि बघितलं असेल आळूवडे पण रेडी आहेत. तर पूजा वगैरे झाली आहे. तर आता मस्त पुरी करून घेते आणि पटकन आळूवड्या तळायच्या आहेत. त्यानंतर मग जेवणार.
तर इथे पुऱ्यासुद्धा मस्त लाटून झाल्या आहेत. त्याला मी एका डब्याने कट करून घेतलेत म्हणून ते एकसारखा असा आकार आलेला आहे. तर मस्त कढईत आता तळून घेते. छान अशा टम्म फुगल्यात आपल्या पुऱ्या. पीठ छान भिजलं होतं, लवकर पीठ भिजवलं होतं, त्यामुळे पुऱ्यासुद्धा छान तयार झाल्यात. आता आळूवडीसुद्धा मी तळून घेणार आहे, मग जेवणाला सुरुवात करेन. तर इकडे जेवण तयार झालेलं आहे. उर्वीचं सुद्धा जेवण झालं आहे, तिलासुद्धा मी भरवलं. तर आता मस्त ती खेळात रमली आहे. थोडा वेळ TV लावून दिला होता, पण ती डान्स करते, गाडीवर खेळते, तिचं असं चालूच असतं दिवसभर. तर आता मस्त जेवण करून आजचा दिवस मी संपवणार आहे. तर हे बघा मस्त आळूवडी, छोले, पुरी, भात, डाळ आणि गोडाचा पदार्थ म्हणून हे कणकेचे दिवेसुद्धा नैवेद्य म्हणून खाल्लं जातं. हॅलो, तर आजचा दीप अमावस्येचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हां, बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. Bye bye.